कुठलीही साधना फक्त कार्यात सफलता मिळवण्यापूर्वीच करणे योग्य आहे का? एकदा जर आपल्याला ती साधना करून त्या कार्यात जर सफलता मिळाली तर पुढील साधना थांबवणं योग्य आहे का? बघा, बऱ्याच लोकांना आपल्या जीवनातील विविध गोष्टी, विविध कार्य हे आपल्या मनाप्रमाणे व्हावे असं वाटत असतं आणि मग ते कार्य सफल होण्यासाठी ते भरपूर मेहनत करतात आणि जेव्हा त्यांना भरपूर मेहनत करूनही यश मिळत नाही त्यावेळेस ते मात्र अध्यात्माची साथ घेतात आणि अध्यात्माची साथ घेताना ते संकल्पपूर्वक एखादी साधना सुरू करतात आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी. परंतु हा संकल्प पूर्ण होण्यासाठी हा साधक अतिशय तळमळीने आणि तन्मयतेने ती साधना पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. संकल्प केल्यामुळे ती साधना तो साधक पूर्ण करतोही, परंतु ही जी काही साधना आपण करतो आपल्या एखाद्या कार्यात सफलता मिळण्यासाठी, ही आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी केलेली साधना असते, हे भगवंतालाही माहिती असते. आणि त्यामुळेच भगवंतही आपण जर एखादी संकल्पपूर्वक साधना करीत असतो त्यावेळेस भगवंत आपली वेळोवेळी खूप परीक्षा घेत असतात. साधना ही इच्छापूर्ती करण्यासाठी केली पाहिजे हे एकदम अयोग्य आहे. जर आपण ती साधना परमेश्वराने आपली काहीतरी इच्छा पूर्ण करावी म्हणून जर करत असेल तर हा एक प्रकारचा व्यापार आहे असं मानलं जाईल. जर तुम्हाला साधना करायचीच असेल ना, तर आपल्या स्वामींना मिळवण्यासाठी तुम्ही ती साधना करा. आपले स्वामी काय आहेत हे समजून घेण्यासाठी तुम्ही ती साधना करा. जर तुमच्या साधनेमागे जर स्वार्थ असेल ना, तर ह्याच स्वार्थातून तुमचे पापकर्म अजून जास्त वाढतील आणि ह्याच पापकर्मामुळे तुम्हाला अजून दुसरा जन्म घेणं भाग पडेल आणि ह्याच दुसऱ्या जन्मात तुम्हाला अतिशय मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास सहन करावा लागू शकतो. म्हणून साधना ही अगदी स्वच्छ मनाने आपल्या स्वामींना मिळवण्यासाठीच करावी. आजकाल सर्वांना असे वाटत असते की स्वामींची प्रचिती खूप कमी वेळात यायला पाहिजे, म्हणजे कुठली थोडीशी जरी संकल्पयुक्त सेवा केली तर आपली मनातील इच्छा त्वरित पूर्ण व्हायला पाहिजे असे वाटते. परंतु हे बघा, असं असतं, आता आपल्याला जर एखादी चांगली नोकरी मिळवायची आहे चांगल्या मोठ्या हुद्द्यावरची, तर त्या नोकरीसाठी आपल्याला चांगलं शिक्षण घेणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि जर आपण अर्धवट शिक्षण घेतलं तर आपल्याला ती चांगली मोठ्या हुद्द्यावरची नोकरी मिळेल का? नाही ना. तसंच मग स्वामींचं पण आहे. बघा, आपण जर स्वामींचं कुठल्या तरी इच्छेसाठी स्वामींचं नामस्मरण केलं आणि ती इच्छा स्वामींनी आपली पूर्णही केली, परंतु ती इच्छा पूर्ण करणं म्हणजे ते एक क्षणिक सुख असतं.
जर तुम्हाला ते सुख निरंतर टिकून ठेवायचं असेल तर तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ती साधना, ते स्वामींची नामस्मरण स्वामींचं हे चालू ठेवणं तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही तुमची साधना, स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू चालू ठेवलं इच्छापूर्ती झाल्यानंतर सुद्धा, तर तुम्हाला जे मिळालेलं फळ आहे ते निरंतर टिकून राहील. स्वामींनी जी तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे ती इच्छा तुमची कायमस्वरूपी ते फळ तसंच टिकून राहील. नामस्मरणामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मानसिक शांतता लाभते. यापूर्वी जी काही आपण संकल्पयुक्त स्वामी सेवा केलेली होती आपल्या भौतिक सुखासाठी, आपल्या प्रापंचिक सुखासाठी, ते सुख हे क्षणिक होतं हे नंतर आपल्याला लक्षात यायला लागेल. कारण जे काही सुख असतं ते खरंच समाधानातच असतं हे आपल्याला नंतर नामस्मरणामुळे कळायला लागेल. आपण आपलं पूर्ण जीवन स्वामीचरणी जर अर्पण केलं तर स्वामी आपल्याला कुठलेही आपल्यावर संकट येऊ देतच नाही. हा, ते परीक्षा नक्की घेता आपली, परंतु ते आपल्यावर संकट येऊ देत नाही. जसे आपले वडील आपल्याला सांभाळतात, कधी रागवतात, परंतु तितकेच आपले लाडही करतात, तसंच आपल्या स्वामींचं वेळोवेळी ते भक्तांची परीक्षा नक्की घेतात, परंतु भक्तांवर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाही. त्यामुळेच स्वामी चरण कधीही सोडू नका. मनात एखादी भावना ठेवून, एखादी इच्छा ठेवून जर आपण एखादी साधना करतोय तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. परमेश्वर आपल्याला त्याच्या बदल्यात त्याचं फळही देतो, त्या बदल्यात आपली तेवढी परीक्षाही बघतो. परंतु नामामार्फत, नामस्मरणामार्फतच आपण आपल्या, म्हणजे अखंड नामस्मरणामार्फतच आपण आपल्या गुरूंपर्यंत पोचतो आणि आपले गुरु आपल्याला परमेश्वरापर्यंत पोहोचवतात आणि आपला परमेश्वर पुन्हा नामातच विलीन होऊन जातो. हे बघा, परमेश्वर आपली इच्छा पूर्ण करतो की नाही हे त्या परमेश्वरावरच सोडा, परंतु आपल्याला गरज आहे ती फक्त समाधानाची आणि अखंड नामस्मरणाची. आणि याच अखंड नामस्मरणाने ॲटोमॅटिक तुमच्या मनातील इच्छा काही काळाने पूर्ण झालेल्या असणार, हेही तितकंच खरं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.